नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाचा जोर कमी दाबामुळे म्हणजे मुसळधार ते अतिवृष्टीचा जोर कायमच आहे. आता सध्याला ते पाहायला गेलं तर तेलंगणाच्या आसपास नागपूर, विशाखापट्टणम ह्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्या अनुषंगाने बघायला गेलं तर महाराष्ट्रात पावसाचा जोर काही आहे म्हणजे वाढलेला आहे, भरपूर प्रमाणात वाढलेला आहे आणि मराठवाड्या भागातून पावसाचा जोर अधिक दिसत आहे. पावसाचा म्हणजे मध्यम ते मुसळधार पाऊस चालूच आहे जागोजागी. तरीसुद्धा आपण थोडंसं सविस्तर विस्तार बघायला गेला कुठं पाऊस कसा आहे तरी रत्नागिरी, गोवा साईडला आणि सांगली परिसरात, कोल्हापूर परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता, रिपरिप पाऊस चालू आहे. आणि गोकाक विजापूरला सुद्धा हलक्या पाऊस चालू आहे. इकडे पुणे, अहमदनगर, बीड, लातूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक चालू आहे आणि सातारा, अकोला सुद्धा हलका पाऊस चालू आहे. पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबारला मध्यम ते जोरदार पाऊस चालू आहे. मालेगाव, वलसाड, सुरत ह्या भागात हलकासा पाऊस चालू आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगरला विजेच्या कडकडाचा पाऊस चालू आहे. अकोला, अमरावतीला पावसाच्या म्हणजे ढग दिसत नाही आहेत पुसाडपर्यंत. आणि जास्तीत जास्त इकडे नांदेडला सुद्धा, बिदर, लातूर परिसरात पावसाचा जोर चांगला आहे. एकंदरीत इकडे नागपूर, गोंदिया, कापसी परिसरातून पावसाचा जोर काहीच म्हणजे वाटत नाही. पाऊस पुढे सरकल्यासारखं वाटते, तरी पण हलकासा पाऊस असेल. बीडकरांच्या भाषेत म्हणजे ते धारूर, काईस म्हणजे जे आहे त्या प त्या भागातसुद्धा मध्यमचा पाऊस चालू आहे. नागपूर उद्या नागपूरच्या आसपास कोरबा, इंदोर, जालना म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विस्तारित जाणार होणार आहे आणि त्या भागातूनच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शक्यतो दक्षिण महाराष्ट्राकडून आणि पूर्व महाराष्ट्राकडून मराठवाड्यात पावसाचा जोर उद्या जास्त दिसतोय. साधारणतः हैदराबाद, जालना, बेळगाव पट्ट्यात म्हणजे पावसाचा जोर वाटत आहे, तरी पण सविस्तर पुढे पाहूया. विदर्भ पट्टा थोडासा कमी कमी वाटतोय. गोवा गोवा सावंतवाडी, बेळगावच्या पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार आणि गोकाक परिसर बेळगावचा पूर्व भागातून हलकासा पावसाची शक्यता आहे. राजापूर, कोल्हापूरच्या पश्चिम भागातून आणि सांगलीच्या पूर्व भागात जतपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि कोल्हापूर सांगली पट्ट्यात थोडा हलकासा पाऊस दिसतोय. रत्नागिरी, चिपळूण, कराड, विटा, सांगलीचा काही परिसर, वडूज, सातारा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, गोरेगाव, पुणे, जेजुरीचा काही भाग मध्यम ते जोरदार. बारामती, दौंड, इंदापूर मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा, पालघर ह्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वलसाड, आयवा, सिल्वास, नाशिक परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे.
मुस नाशिकच्या उत्तर बाजूने. इकडे नवापूर, साक्री, धुळे, शिरपूर, नंदुरबार, ढाणगाव, सेंधवा, पारोला, धुले धुळे या परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा भाग, चाळीसगाव, सिल्लोड मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीडचा काही भाग मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. जामखेड, डाऊन, करमाळा, बारामती, इंदापूर हा बार्शी, काईस परिसर, धारूर परिसर मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. बार बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. वडूज, विटाला हलका मध्यम. जत परिसरातून दक्षिण भागातून जत, विजापूर, रबकई, बनट्टी, बागलकोट, तालीकोट ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली ते जत पट्ट्यात कुड खोची, अथणी, कुडची ह्या जे पट्ट्यात मिरज तालुक्यात हलकासा पाऊस, हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तासगाव पट्टा, कुरुंदवाड साईडला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, बसव कल्याण मुसळधार ते अतिमुसळधार म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस होईल. बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, कायचा परिसर, परिस बीडचा भाग, मजलगाव मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मजलगाव, परभणी, हिंगोली, जिंतूर परिसर, जालना परिसर मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. लोणार परिसर, सिल्लोड, खामगाव, अकोला, अकोट, जळगावचा पूर्व भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. करंजा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, अमरावतीचा कोंडली परिसर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीचा परिसर, पुसाड, वाशिम, आदिलाबाद ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पावसाचा जोर सर्वच ठिकाणी वाढला आहे. उदगीर, डिगलोर, निजामाबाद आणि इकडे निर्मळ, नांदेडचा परिसर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अजून जरी सबस्क्राईब केला नसाल तर. आर्वी, वर्धा, उमरखेड, नागपूर, कोंडली, भंडारा, घोटी, सासूर, वारुड ह्या भागातून काहीसा मध्यम पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, माकोना मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोली परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, डोंगरगड या भागात सुद्धा हलकासा काहीसा मध्यम सरी येतील. एकंदरीत पावसाचा जोर संपूर्णच एक दोन दिवस राहणार आहे असं दिसतं. भंडारा, देसाईगंज, डोंगरघर ह्या भागातून पावसाचा जोर काय म्हणजे हलका मध्यम असेल. धन्यवाद.